Mayday, mayday, mayday. अहमदाबादमध्ये कोसळलेल्या विमानाच्या वैमानिकाने उच्चारलेले हेच ते शेवटचे शब्द आणि यानंतर थेट समोर आल्या बातम्या. अहमदाबादमध्ये मेघानी नगर परिसरात एअर इंडियाचं दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं प्रवासी विमान कोसळल्याच्या. पण या मे डे शब्दाचा अर्थ काय? वैमानिकाने दिलेल्या या शेवटच्या संदेशाचा नेमका कसा फायदा होतो? अहमदाबादमध्ये झालेला हा अपघात नेमका घडला कसा आणि अपघातानंतर सध्याची परिस्थिती काय आहे, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. गुजरातच्या अहमदाबाद इथे लंडनला जाणारं एक विमान आज दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी उड्डाण घेणार होतं. धावपट्टी तेवीस क्रमांकावरून उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या दोनच मिनिटात सात किलोमीटर अंतरावर जाऊन हे विमान कोसळलं. या विमानात यावेळी दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यांमध्ये दोन पायलट्स आणि दहा क्रू मेंबर्स यांचा सुद्धा समावेश होता. हे विमान कोसळण्याच्या अवघ्या काहीच सेकंद आधी विमानाचे वैमानिक सुमित सबरवाल यांनी एटीसीला म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोल रूमला एक शेवटचा मेसेज पाठवला होता, ज्यामध्ये त्यांनी मेडे या शब्दाचा तीन वेळा उच्चार केला होता. जेव्हा एटीसीला मेडे हा कॉल आला त्यानंतर एटीसीने जेव्हा प्रत्युत्तर दिलं तेव्हा वैमानिकाकडून किंवा या एअर इंडियाच्या विमानातून कुठलाही प्रतिसाद आला नाही, अशी माहिती डीसीजीए आणि एअर इंडियाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात दिली आहे. पण मेडे या शब्दाचा नेमका अर्थ काय? मेडे हा शब्द मुळात फ्रेंच आहे. एम एडर म्हणजेच मला मदत करा असा त्याचा अर्थ होतो. आपण स्क्रीनवर पाहताय त्या प्रकारे तो लिहिला जातो. मेडे हा शब्द अत्यंत आपत्कालीन परिस्थितीमध्येच संदेश स्वरूपामध्ये पाठवला जातो. एअर इंडियाचं जे विमान कोसळलं त्या बी सेव्हन एटी सेव्हन विमानाच्या वैमानिकांनी म्हणजेच कॅप्टन सुमित सबरवाल यांनी सुद्धा एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे हा संदेश पाठवला होता. मात्र या संदेशाला प्रत्युत्तर येण्याच्या आधीच हे विमान कोसळलं आणि ही दुर्घटना घडली होती अशी माहिती मिळते. खरं तर मेडे हा शब्द हा अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्येच मदतीसाठी उच्चारला जातो. इंजिन बिघाड असेल, तांत्रिक बिघाड असेल किंवा हवामानाचा बिघाड असेल, या सगळ्या परिस्थितीमध्ये एअर ट्रॅफिक कंट्रोल रूमला किंवा जवळच्या विमानांना मदतीसाठी हाक देण्यासाठी हा संदेश दिला जातो. एटीसीला रेडिओ कम्युनिकेशनच्या माध्यमातून हा संदेश पाठवला जातो. मेडे हा शब्द आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा विमान वाहतूक क्षेत्रामध्ये अत्यंत आपत्कालीन परिस्थिती, गंभीर परिस्थितीतच वापरला जातो आणि जेव्हा अशा प्रकारचा संदेश हा वैमानिकाकडून येतो तेव्हा एअर ट्रॅफिक कंट्रोल रूम तर्फे समन्वय साधण्याचं काम केलं जातं, जेणेकरून विमानातली जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात आणता येईल. अहमदाबादमध्ये झालेल्या विमानाच्या अपघातामध्ये सुद्धा मी नमूद केलं त्याप्रमाणे सुमित सबरवाल यांनी हा मेडे शब्द उच्चारला होता. मात्र या शब्दाला, या मेसेजला प्रत्युत्तर येण्याच्या आधी विमानाचा अपघात झाला. दरम्यान अहमदाबादमध्ये जो अपघात झाला तो नेमका कशा प्रकारे झाला, त्याचा घटनाक्रम काय होता हेही आपण जाणून घेऊया. अहमदाबादमध्ये दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून लंडनला जाणारं हे विमान टेक ऑफ करणार होतं. धावपट्टी तेवीस वरून टेक ऑफसाठी हे विमान निघालं जसा विमानाने टेक ऑफ केला त्यानंतर अवघ्या दोन मिनिटांमध्ये विमानतळाच्या लगतच सात किलोमीटर अंतरावर असलेल्या मेघानी नगर परिसरामध्ये हे विमान जाऊन कोसळलं. हे विमान ज्या ठिकाणी कोसळलं तिथे डॉक्टरांचं वसतिगृह असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय. या ठिकाणी या वसतिगृहात असलेले डॉक्टर हे दुपारी जेवणासाठी इथे आले होते आणि त्यामुळे जी हानी झालेली असेल तिचं प्रमाण हे केवळ विमानातील प्रवासीच नाही तर तिथले डॉक्टर किंवा तो जो रहिवासी एरिया आहे तिथल्या रहिवाशांचं सुद्धा जीवितहानी झाली असू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येते. आतापर्यंत एअर इंडियाने ह्या प्रकरणाविषयीची निवेदनं जारी केली आहेत आणि त्यामध्ये जी माहिती समोर आली आहे त्यानुसार या विमानामध्ये ज्या वेळेला अपघात झाला तेव्हा दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यापैकी एकशे एकोणसत्तर प्रवासी हे मूळचे भारतीय होते, त्रेपन्न प्रवासी हे ब्रिटिश होते, एक कॅनेडियन प्रवासी तर सात पोर्तुगीज प्रवासी सुद्धा या विमानातून प्रवास करत होते. एक आणखीन चिंतेची बाब, एक शक्यता जी या विमान अपघातानंतर समोर आली आहे ती म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते विजय रुपाणी हे सुद्धा या विमानातूनच लंडनपर्यंत प्रवास करणार होते. आतापर्यंत विजय रुपाणी यांनी या विमानातून प्रवास केल्याच्या माहितीची पुष्टी झालेली नाहीये, मात्र काही पुरावे, काही संदर्भ हे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि त्यानुसार विजय रुपाणी यांचं तिकीट, बोर्डिंग पास शिवाय जी दोनशे बेचाळीस प्रवाशांच्या नावाची यादी आली आहे त्या यादीतही बाराव्या क्रमांकावर विजय रमणीकलाल रुपाणी यांचं नाव दिसून येतंय. त्यामुळे या दोनशे बेचाळीस प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री सुद्धा समाविष्ट असू शकतात अशी भीती व्यक्त केली जाते. दरम्यान हा अपघात घडल्यानंतर घटनास्थळी आता अग्निशमन दल, गुजरात पोलीस, त्यासोबतच एन डी आर एफचं पथक बचाव कार्य करतंय. युद्ध पातळीवर आग विझवण्याचं काम चालू आहे. इतकंच नाही तर घटनास्थळावरून जे फोटोज, व्हिडिओज समोर येत आहेत त्यात सुद्धा या अपघाताची अत्यंत मन हेलावून टाकणारी दृश्य पाहायला मिळत आहेत. सध्या एअर इंडियाच्या वतीने एक हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आलाय जो आपण आपल्या स्क्रीनवरती पाहू शकताय. या विमानातून प्रवास करणाऱ्या किंवा त्यांच्या नातेवाईकांना, कुटुंबांना मदतीसाठी हा हेल्पलाईन क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यामुळे जर आपण या संबंधित विषयातील माहिती मिळवू इच्छित असाल किंवा आपल्या जवळचे, आपल्या नातेवाईक, कुटुंबांमधले कोणी या संबंधित विमानातून प्रवास करतायत अशी आपल्याला भीती असेल, या हेल्पलाईनवरती संपर्क साधून ही माहिती मिळवू शकता असंही एअर इंडियाने आपल्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान अहमदाबादमध्ये झालेल्या या भीषण दुर्घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तसंच गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली आहे. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. या संपूर्ण दुर्घटनेचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. हे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.